निवासी विभागात 30-40 वर्षापूर्वींच्या जुन्या जीर्ण इमारती आहेत, पण MIDCच्या नियमामुळे पुनर्विकासासाठी त्रास होत आहे. ही बाब येथील शिवसेना विभाग प्रमुख तेजस पाटील यांनी आमदार राजेश मोरे यांच्याकडे मांडून पाठपुरावा केला. त्यामुळे आमदार राजेश मोरे यांनी पुनर्विकास विषयी अभ्यास केला. लोकांचा हा महत्त्वाचा विषय विधिमंडळ सभागृहात शेवटच्या दिवशी लक्षवेधी प्रश्न मांडला. त्यामुळे हा विषय आता मार्गी लागणार आहे.
बऱ्याच वर्षापासून मी इथे MIDCमध्ये राहतो. रहिवाशांची मागणी होती. मी विभाग प्रमुख म्हणून माझी गेली सातत्याने मोरे साहेबांकडे पाठपुरावा होता. सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मी पत्रव्यवहार केला होता. तर आज लक्षवेधी शेवटच्या दिवशी लक्षवेधी या तासामध्ये सन्माननीय राजेशजी मोरे साहेबांनी MIDCच्या पुनर्विकासाबाबत ज्या जीर्ण झालेल्या बिल्डिंग्स आहेत, ज्या जुन्या झालेल्या बिल्डिंग्स आहेत, त्याचा पुनर्विकास व्हावा हा विषय घेतला. त्याच्यामुळे आम्हाला MIDCकरांना फार मोठा दिलासा भेटलेला आहे. मध्ये त्वरित राज्यमंत्री यांनी त्याच्यावरती उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काय तरतूद करता येईल, काय सुधारणा करता येईल, या सगळ्या गोष्टी तपासून त्याच्यावर लवकरच निर्णय होईल आणि लवकरच आम्हाला MIDCकरांना एक चांगली बातमी ऐकायला मिळेल. याच्यासाठी सन्माननीय आमदार राजेशजी मोरे साहेबांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच आम्ही आमचे लाडके श्रीकांतजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार, संसदरत्न यांच्याकडेही आम्ही या गोष्टीचा पुन्हा एकदा पाठपुरावा करू आणि हा निर्णय आम्ही शासनामार्फत करून घेऊ.
MIDCमध्ये राहतो, रहिवासी आहे. राजेश मोरेंनी आज विधानसभेत जो प्रश्न मांडला तो अतिशय उत्कृष्ट आणि या MIDCच्या रहिवाशांसाठी खास खास आहे तो प्रश्न. हे गरज आहे याची. आता एवढे आज 33-35 वर्ष लोक राहतात इथे आणि हा आज नाही उद्या ते होणारच होतं. बिल्डिंगचे एवढे बिल्डिंगचे उत्कृष्ट सगळं होणारच होतं. पण तो अतिशय उत्कृष्ट प्रश्न मांडला आहे आणि हे त्याचं मी अभिनंदन करतो साहेबांचं.
गीता भोसले, आज 35 वर्ष या एरियात राहते, MIDC एरियात. तर आज आमचं पुनर्विकासाचा बिल्डिंगचा जो विषय होता तो मार्गी लागलेला आहे. ते राजेश साहेब मोरे यांच्या निदर्शनामुळे सगळं मार्गी लागतंय, त्यामुळे आनंद झाला आम्हाला आणि बरं वाटलं, सगळं चांगलं झालं, छान झालं.
त्या भागातील श्रीयुत तेजस पाटील यांनी याच्याबद्दल यापूर्वी प्रयत्न केले होते. त्यांनी श्रीयुत राजेश मोरे आमदारांना या परिस्थितीची जाणीव दिली आणि त्यांना काम करण्याबद्दल, म्हणजे नागरिकांची ही समस्या, गंभीर समस्या सोडवण्याकरता जरूर मदत करावी अशी आग्रहाची विनंती केलेली होती. त्या विनंतीला आमदारांनी रिस्पॉन्स देऊन त्या तेजस पाटील यांच्या प्रयत्नामुळे म्हणा, आणखीन ईश्वरी कृपेमुळे म्हणा, ही गोड बातमी, म्हणजे हा जो विषय आहे हा पुढे चांगल्या रीतीने चालला होईल.